भारतीय संस्कृतीचे दोन महानायक. पराक्रम हे शिवरायांच्या सौंदर्याचे प्रतीक होते, तर प्रज्ञा हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सौंदर्याचे प्रतीक होते. शिवरायांची तलवार ही तेजस्विनी होती, तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची लेखणी लाखात देखणी होती. दोन्हीही धारदार होत्या, दोन्हीही धारदार होत्या. शिवरायांच्या तळपत्या तलवारीने स्वराज्य खेचून आणलं. शिवरायांच्या तळपत्या तलवारीने स्वराज्य खेचून आणलं आणि त्या स्वराज्याचं संरक्षण करणारं भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलं. आणि म्हणूनच आमचे शाहीर म्हणतात, दोनच राजे इथे जन्मले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. अशा या महान परिवर्तनवादी महापराक्रमी महापुरुषांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना विनम्र अभिवादन आणि मानाचा मुजरा. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, बोला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एक निळा अन एक भगवा, एक निळा अन एक भगवा, दाही दिशामध्ये लावी दिवा, दाही दिशामध्ये लावी दिवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा, जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा, जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी हाती तलवार घेतली. ही काळाची गरज होती आणि भारत देशातील विषमता दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाती लेखणी घेतली, ही देखील काळाचीच गरज होती. आणि म्हणूनच आम्हाला दोघेही वंदनीय आहेत. तलवार की वार से कटकटते गिरते हैं दुश्मन, तलवार की वार से कटकटते गिरते हैं दुश्मन, कलम की मार से घुट घुट के मरते हैं दुश्मन. शिवा ने शमशार उठा के सारे जालिमों को मार दिया, शिवा ने सारे जालिमों को शमशार उठा के मार दिया, तो कलम चलाकर मेरे भिवा ने सारे जुलुम को ही मिटा दिया, सारे जुलुम को ही मिटा दिया. कुळपती कुळपती छत्रपती भोसल्यांची, कुळपती छत्रपती भोसल्यांची, दीन दुबळ्यांची जनी राखली होशान, दीन दुबळ्यांची जनी राखली होशान, दाऊनी जगाला प्रताप नवा, दाऊनी जगाला प्रताप नवा, देऊनी जीव इथं गेला शिवा, देऊन जीव इथं गेला शिवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा, जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा.
तारणहार पालन करता ज्ञान सूर्य उगवला. भीमप्रभाती दलितांचा, गोरगरिबांचा, बहुजनांचा तारणहार पालन करता ज्ञान सूर्य उगवला. प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याची जिद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची होती. अतदीप भव हा अडीच हजार वर्षापूर्वीचा महामंत्र त्यांनी सार्थ करून दाखवला. बहुजन कष्टकऱ्यांच्या जीवनातील माळरान त्यांनी आपल्या श्रमानं, घामानं आणि कष्टानं फुलवलं. क्रांतिबा ज्योतिबा महात्मा फुले यांनी गुरु यांना गुरुस्थानी मानून त्यांनी केलेलं कार्य पुढे जोमाने चालू ठेवलं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. बहुजन समाजाची संक्रमण अवस्था घालवायची असेल तर आजच्या तरुण पिढीने हे दूध प्यायला हवं. और इसलिए जरा गौर से सुनिए. वफा करते तो बेवफाई ना होती, वफा करते तो बेवफाई ना होती, दिलो दिमाग चलाते तो तकदीर ना होती. मेरे भीमजी का सुनते, मेरा भीमजी का सुनते तो भारत पाकिस्तान की लकीर ना होती. मेरे भीमजी का सुनते तो भारत पाकिस्तान की लकीर ना होती. घडविला होत्याना इतिहास ताजा, घडविला होत्याना इतिहास ताजा, धन्य भीम माझा बहुजनांचा राजा, धन्य भीम माझा बहुजनांचा राजा. त्यानं दीपून प्रबुद्ध हो मानवा, त्यानं दीपून प्रबुद्ध हो मानवा, प्रकाशात कांश दाविल मार्ग हा नवा, प्रकाशात कांश दाविल मार्ग हा नवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. भी जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो भिवा, अन भीमाईचा तो भिवा. धन्यवाद.